नमस्कार, सुस्वागतम सुस्वागतम. Satish Shirke या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. आपण माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन सुद्धा दाबा. आणि हो, कॉमेंटमध्ये छान कॉमेंट्स करा, जेणेकरून आम्हाला असेच चांगले नवनवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी त्या ठिकाणी पाठबळ मिळेल.
संविधान दिन किंवा त्यालाच आपण राष्ट्रीय विधी दिन म्हणतो. या दिनानिमित्त एक छान प्रभावी भाषण तुम्हाला या निमित्तानं देत आहे. आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना सर्वप्रथम संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सर्व धर्म संप्रदाय जगी एकत्र गुंफले, सर्व धर्म संप्रदाय जगी एकत्र गुंफले, संविधानाने बीज समतेचे रोवले. आज आपण सर्वजण संविधान दिन साजरा करण्यासाठी येथे जमलो आहोत. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी देशाच्या संविधान सभेने राज्यघटना स्वीकारली. हा तो दिवस आहे जेव्हा संविधान तयार झाले. संविधानाचा सन्मान हाच आमचा अभिमान. भारताच्या संविधान सभेने सव्वीस जानेवारी सॉरी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधानाच्या मसुद्याला मंजुरी दिली. ही मंजुरी मिळताच जय जयकार जयघोष करून बाके वाजवणे या पद्धतीनं संविधान सभेच्या सदस्यांनी आनंद साजरा केला. सव्वीस नोव्हेंबर संविधान दिन हा प्रत्येक भारतीय नागरिकत्वा सरकारासाठी अभिमानाचा दिवस आहे. कोणताही देश संविधानाशिवाय चालू शकत नाही. लोकसंख्येला एक देश म्हणून एकत्रित करणारी ही राज्यघटना आहे. श्रद्धा, उपासनेचे स्वातंत्र्य हाच संविधानाचा मूलमंत्र. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला देश स्वतंत्र झाला तेव्हा आपल्याकडे स्वतःचे कोणतेही संविधान नव्हते. संविधानाशिवाय देश चालवता येत नाही म्हणून संविधान सभेची स्थापना करण्यात आली. Pandit Jawaharlal Nehru, doctor Rajendra Prasad, doctor Babasaheb Ambedkar, Sardar Vallabhbhai Patel, Shyamaprasad Mukherjee, Maulana Abul Kalam Azad हे नेते या बैठकीचे प्रमुख सदस्य होते. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष होते, म्हणून त्यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असेही म्हटले जाते. दोन हजार पंधरामध्ये भारत सरकारने सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला होता. दोन हजार पंधरा हे वर्ष यासाठी विशेष ठरले कारण त्या वर्षी राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे पंचवीसावी जयंती साजरी करण्यात आली. भारत सरकारने आंबेडकरांचे एकशे पंचवीसावे जयंती वर्ष साजरे केले जात असताना त्यांना एक प्रकारची श्रद्धांजली वाहण्यासाठी सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंधरा रोजी पहिला अधिकृत संविधान दिन साजरा केला. तेव्हापासून संविधानिक मूल्यांबद्दल नागरिकांमध्ये आदराची भावना वाढवण्यासाठी हा दिवस दरवर्षी साजरा केला जातो. संविधानाची महानता, विविधतेत एकता, लोकशाहीचा जागर, संविधानाचा आदर. संविधानाची महानता, विविधतेत एकता, लोकशाहीचा जागर, संविधानाचा आदर. संविधान तयार करण्यासाठी दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस लागले. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी पूर्ण होऊन त्याचा स्वीकार करण्यात आला. यानंतर एक वर्षांनी म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी राज्यघटना लागू करण्यात आली. प्रत्येक संविधानाने देशातील प्रत्येक नागरिकाला स्वतंत्र भारतात राहण्याचा समान अधिकार दिला आहे. पाश्चिमात्य संस्कृती युगात देशातील तरुणांमध्ये संविधानाचे मूल्य रुजवणे हा संविधान दिन साजरा करण्यामागचा एकमेव उद्देश आहे. आपल्या देशाच्या संविधानाच्या निर्मितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सर्वात महत्त्वाचा वाटा होता. त्यामुळे त्यांना आदरांजली वाहण्याचे प्रतीक म्हणून संविधान दिन साजरा केला जातो. संविधानामुळेच आपण स्वतंत्र देशाचे स्वतंत्र नागरिक आहोत. राज्यघटनेने दिलेले मूलभूत अधिकार हे आपली ढाल म्हणून काम करून आपल्या हक्क बहाल करत असले तर त्यात दिलेली मूलभूत कर्तव्य आपल्याला आपल्या जबाबदारीची आठवण करून देतात. भारतीय संविधान हे जगातील सर्वात लांब लिखित संविधान आहे. त्याचे बरेच भाग United Kingdom, America, Germany, Ireland, Australia, Canada आणि जपानच्या संविधानामधून घेतले गेले आहेत. यामध्ये देशातील नागरिकांचे मूलभूत अधिकार, कर्तव्य, सरकारची भूमिका, पंतप्रधान, राष्ट्रपती, राज्यपाल आणि मुख्यमंत्री यांचे अधिकार यांचे वर्णन केले आहे. विधिमंडळ, कार्यपालिका आणि न्यायपालिका यांचे काम काय आहे, देश चालवताना त्यांची भूमिका काय असावी, या सर्व गोष्टी राज्यघटनेत नमूद केल्या आहेत. या संविधान दिनी आपण आपली मूलभूत कर्तव्य आणि देशाचे कायदे आयुष्यभर पाळण्याची शपथ घेतली पाहिजे. देशाचा एक चांगला आणि जबाबदार नागरिक बनल्याने संविधानाचा उद्देश तर पूर्ण होईलच, शिवाय संविधान निर्मात्यांच्या स्वप्नातील राष्ट्रही घडेल. आज देशातील एका मोठ्या वर्गाचे जीवनमान गरीब आफ्रिकन देशांपेक्षा वाईट आहे. त्याला अन्न, वस्त्र, शिक्षण, आरोग्य या मूलभूत सुविधा उपलब्ध नाहीत. त्यांना शोषणाचे बळी व्हावे लागते. मित्रांनो, आज आपण अशा लोकांना आर्थिक आणि सामाजिक न्याय मिळवून देण्याची शपथ घेतली पाहिजे. आर्थिक विषमतेची खोल दरी कमी करूनच राज्यघटनेचे उद्दिष्ट पूर्ण होईल. या देशातील या सर्वात महान दिनाबद्दल माझे दोन शब्द ऐकल्याबद्दल सर्वांचे आभार. जय भारत, जय हिंद.